नमस्कार मंडळी, सात्विक सुगरणमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी मंदिरात मिळतो तसा गोडसर पोहे गुळाचा प्रसाद. हा प्रसाद फक्त खाण्याचा पदार्थ नाही तर भक्तिभावाची खूण आहे. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम गॅसवरती एक पातेले ठेवून त्यात दीड कप पाणी टाकू. आता त्यात पाऊण कप गूळ घालून ढवळत राहू. गूळ विरघळला की हे गोडसर पाणी बाजूला काढून ठेवू. आता गॅसवर कढई ठेवून त्यात एक चमचा तूप टाकू. त्यात काजू बदामाचे तुकडे टाकून सोनेरी होईपर्यंत परतून घेऊ. ते एका प्लेटमध्ये काढून ठेवू. यानंतर त्याच कढईत एक एक कप जाड पोहे घालून हलक्या हाताने परतून घेणार आहे. आता त्यामध्ये एक चमचा तूप टाकू आणि परतून घेऊ. त्यामध्ये एक वाटी खोबऱ्याचा किस टाकू आणि परतून घेऊ. पोहे परतल्यामुळे ते अगदी मोकळे राहतात. आता गाळणीने गुळाचे पाणी टाकू. आणि मिश्रण परतून घेऊ. आता तळलेले काजू आणि बदामाचे तुकडे टाकू.
अर्धा चमचा वेलची पावडर टाकू. आता झाकण लावून स्लो गॅसवरती दहा मिनिटे ठेवून देऊ. पाणी आटले की पुन्हा एकदा हलक्या हाताने ढवळून पाच मिनिटे अजून परतू. मिश्रण घट्ट झाले की आपला गोडसर सुगंधी पोहे गुळाचा प्रसाद तयार आहे. असा हा सोपा, सात्विक आणि गोडसर पोहे गुळाचा प्रसाद तयार झाला. अशाच सोप्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.